माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्री सिद्धेश्वर तलावामध्ये हजारो मासे मृत्युमुखी पडले. मागील काही दिवसांपासून पाऊस पडू लागल्याने या पावसाचे प्रदूषित पाणी तलावात गेले. त्यामुळे हे मासे दगावले असल्याचा अंदाज पर्यावरणप्रेमी करत आहेत. मृत्यू झालेले बहुतांश मासे हे पिल्लं आहेत. श्री सिद्धेश्वर मंदिराच्या समोर भाजी मार्केट ते श्री अल्लमप्रभू मंदिर आहे. त्या आधीच्या ठिकाणावर किनाऱ्यावर माशा तरंगत आहेत. मृत होणाऱ्या माशांमध्ये छोटे तसेच मोठ्या माशांचा देखील समावेश आहे. प्रदूषित पाणी तलावात मिसळल्यामुळे तलावातील ऑक्सिजन कमी झाले असावे. ऑक्सिजन मिळत नसल्याने श्वास घेताना अडचणी निर्माण होऊन मासे मेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. कमी जागेत जास्त मासे असल्यास त्यांना ऑक्सिजनची अधिक गरज पडते. वाढत्या तापमानामुळे तलावातील पाणी अधिक गरम होते. त्यामुळे पाण्यातील ऑक्सिजन देखील कमी होतो. त्यात पावसाचे प्रदूषित पाणी मिसळल्यामुळे आणखी ऑक्सिजन कमी झाले. त्यामुळे माशांचा मृत्यू होऊ शकतो. मासे मृत होण्यापासून वाचविण्यासाठी तलावातील ऑक्सिजन वाढवणे गरजेचे आहे. यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे पर्यावरणप्रेमींनी सांगितलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.